ऊन, वारा, पाऊस या कशाचीही तमा न बाळगता भल्या पहाटे वृत्तपत्र म्हणजेच वर्तमानपत्र घरपोच पोहोचविणारे, तसेच चौकात मोक्याच्या जागी बसून अथवा उभे राहून विविध वृत्तपत्रे उपलब्ध करून देणारे वृत्तपत्र विक्रेते यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे वृत्तपत्र विक्रेता दिन. हा दिवस जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ भारतरत्न doctor A P J Abdul Kalam यांचा जन्मदिवस असलेल्या पंधरा ऑक्टोबर ह्या दिवशी साजरा करण्यात येतो. डॉक्टर अब्दुल कलाम हे थोर शास्त्रज्ञ म्हणून सुपरिचित आहेतच, मात्र बालपणी त्यांनी आपल्या कुटुंबाला आर्थिक हातभार लावण्यासाठी वृत्तपत्र वितरणाचे कामही केले होते. आपल्या विंग्ज ऑफ फायर म्हणजेच अग्निपंख या आत्मचरित्रामध्ये त्यांनी हा उल्लेखही केलेला आहे. हा उल्लेख विचारात घेऊन पुणे वृत्तपत्र विक्रेत्या संघाकडून दोन हजार अठरापासून डॉक्टर अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस वृत्तपत्र विक्रेता दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात करण्यात आली. या औचित्याने दी रास्तापेठ एज्युकेशन सोसायटीच्या आबासाहेब अत्रे कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी पुण्याच्या पूर्व भागातील काही वृत्तपत्र विक्रेते, वितरक यांची प्रत्यक्ष भेट घेतली. यात पुण्याच्या पूर्व भागातील वृत्तपत्र विक्रेते रमेश शिंदे, सुमन शिंदे, मुकुंद वाईकर, योगेश गायकवाड, मनीषा गुळुंबे, देवानंद शिंदे, शालन शिंदे, शिवाजी सोनावणे आणि राजाभाऊ दहाड या वृत्तपत्र विक्रेता आणि स्टॉलधारकांचा सत्कार पुस्तक देऊन करण्यात आला.